आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
धुळे तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या बाजूने सदुसष्ट हजार हजार मतांचा लीडचा निकाल लागला आणि या तालुक्याच्या जनतेला प्रचंड संभ्रम पडला की ज्या घराण्याने या तालुक्यामध्ये आयुष्य आयुष्य घातलं, चुडामण अण्णांपासून माननीय दाजीसाहेब रोहिदासजी पाटील, माननीय आमदार कुणालबाबा पाटील यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये विस विकासाची गंगा वाहून निघाली आणि या तालुक्यामध्ये ज्या घराण्याचं वर्चस्व असताना तालुक्यातल्या सतरा जिल्हा परिषद गटांपैकी चारशे दोन बूथमध्ये एकाही ग बूथमध्ये त्यांना लीड कशी असू शकत नाही. या तालुक्यामध्ये एकाही गावाने कुणाल पाटलांना लीड दिली नाही, ही शंकास्पद विषय आहे. आणि असे असताना भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगाला हाताशी धरून हा निकाल बदलवण्यात आलेला आहे, कारण की हा निकाल आम्हाला मान्य नाही. दुपारपासून धुळे तालुक्याच्या बूथवरती दोन वाजेनंतर एक वाजेनंतर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते देखील शिल्लक नव्हते. त्यांच्याच तोंडून आम्हाला ऐकायला मिळत होते की कुणाल पाटलांचा पंचवीस हजार मतां मताधिक्याने विजय होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पासष्ट ते सदुसष्ट हजार मतांच्या प फरकाने आमचा पराभव कसा होऊ शकतो आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही तो निकाल मान्य होत नाही आहे.
या सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.